Parmatmaek सेवक मंडळ वधवा नगर नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शिकवणीप्रमाणे आज भामेवाडा या गावामध्ये बाबांचे सेवक यांच्या निवासस्थानी मासिक नववे हवन कार्य पार पडले. त्या निमित्ताने एका भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. तर या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता आणि बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक व सर्व सेवकाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसाच बाबाला वेळोवेळी सहकार्य करणारे वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष बाबांचे सेवक, ज्येष्ठ सेवक रविभाऊ राऊत यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळांचे अंतर्गत व पारडी परिसर मार्गदर्शक पटोळे काका हे सुद्धा उपस्थित आहे. बाबांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे मार्गदर्शक, आदरणीय कार्यकर्ते, ह्या सर्वांना एक साथ माझा नमस्कार. तसेच बाबाच्या छायाचित्रात बसणारे बाबांचे सेवक, सेवकिनी, बालक, बालिका या सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम, सेवकावर आलेले अनुभव या आधारावर चालू झालेली असते. पहा, आतापर्यंत चांगले चांगले आपल्याला अनुभव, मार्गदर्शन ऐकायला मिळाले, याच्याही पुढे मिळेल. कारण आपण यांच्या अगोदर अनेकामध्ये असताना देवी देवताची पूजा केली. अनेक लोक कॅन्सर, टीबी, महारोग यासारख्या रोगानं त्रासले होते आणि ते दूर करण्यासाठी इकडं दारोदारी भटकत होते. पण आपल्याला चालू सर्वांनी आपल्याला लुबाडले, पण जेव्हा आपल्याजवळ पैसा खतम होतो तेव्हा आपल्याला कोणाकडून नाही कोणाकडून आपल्याला त्या मानव धर्माची आठवण करून देतात की बाबा, तुम्ही या मार्गात जा, आपल्याला या मार्गाची रूपरेषा माहीत नसतो, तेव्हा पाण्यातला मासा झोप कसा घेतो, जावं त्यांच्या वंशात तेव्हा कळेल ना आपल्याला. खरोखर आहे सेवक बांधवांनो, जेव्हा आपण या मार्गाशी जुडतो तेव्हा आपल्याला माहीत असतो का हा मार्ग कसा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला माहीत नसते. असते का माहीत? नाही असते. तर हा मार्ग मरण्याचा आहे म्हणून तेव्हा आपण काही न करता कोणाच्या ना कोणाच्या आधारावर आपण मार्गदर्शकाकडे जातो. त्यांना आपण, ते आपल्याला म्हणतात की बाबा, तू कशासाठी आला? तर आपण सांगतो की बाबा, या मार्ग घेण्यासाठी आलो. हा मार्ग तर मरण्याचा आहे, सर्व मार्ग मरण्याचा आहे. तर आपण सीधा डायरेक्ट हो हो म्हणून देतो, कारण नाहीतरी आपण मरून राहिलो, नाहीतर असं मरायचंच आहे. तर आपण त्या मार्गदर्शकाकडं, ते शब्द देतात आपल्याला, जेव्हा आपल्या परिवारामध्ये जे काही दुःख असतात ते आपण परिपूर्ण त्या दुःखाचे निवारण त्या भगवंताजवळ सांगतो, तेव्हा मार्गदर्शक म्हणतात की या 3 दिवसाचे कार्य करून घे. पा, बाबाने शब्दावर दुःख दूर केले. मार्गदर्शक काही आपल्याला काही देतात का दवाई गोळी? नाही, फक्त शब्द देतात का 3 दिवसाचे कार्य करून घ्या. आपल्या 3 दिवसाच्या कार्यामध्ये आपले जे काही दुःख असते ते 25% कमी होत असते. नंतर 3 दिवसाचे, 7चे, 11चे, 21चे कार्य आपण चालू ठेवतो. त्या कार्यामध्ये जे काही आपल्या परिवारामध्ये दुःख असतो ते पूर्ण नाहीसे होतो. आणि जेव्हा दुःख नाहीसे झाले आणि मग मार्गदर्शक काय म्हणतो आपल्याला, बाबा, आता तुमचे दुःख दूर झाले, तुम्ही त्याग घेऊन घ्या. तेव्हा आपल्याला विचार येतो त्याग, पण मार्गदर्शकाला शब्द टाकलं नाही पाहिजे सेवकांनी. बाबाचा शब्द मार्गदर्शकाला आहे आणि मार्गदर्शक शब्द हा सेवकाला आहे. आपण मार्गदर्शक काय म्हणतो आपण त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि खरोखर त्यांच्या शब्दावर आपण कार्य करायला पाहिजे.
बाबाने प्रत्येक शब्दावर भगवंताला उभं केलं आहे. शब्द तिथे सैतान, शब्द तिथे भगवंत आहे. शब्द जर आपण हा चांगला काढला तर भगवंत असतो आणि नाहीतर सैतान असतो. दुःख आपले दूर जात नाही, दुःख आपल्या पाठीच्या मागे असतो. जर आपण चुकलो, तत्व शब्द नियमाने जर चुकलो आपण, तर आपल्यावर दुःख येतात. बाबाने चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम दिले. जर आपण ह्या तीन यातला एखादा जर चुकलो तर आपल्यावर दुःख येतात. बाबाने अहोरात्र मेहनत करून, चंदनासारखं देह झिजवून, देह झिजवून आपला परिवार सुखी केला, पण तिथपर्यंत थांबले नाही. तर बाबाला वाटलं की या परिवारा, ह्या जगामध्ये माझ्यासारखे कितीतरी दीनदुखी कष्टी लोक मानव असतील, तर त्यांचे दुःख दूर करण्यासाठी बाबाने परमेश्वराजवळ विनंती केली आणि ते परमेश्वराने विनंती ऐकली आणि खरोखर त्यापासून बाबाने खेडोपाडे गावोगावी जाऊन प्रचार आणि प्रसार या माध्यमातून केला की ह्या चर्चा बैठक दिली आपल्याला बाबांनी, कशासाठी दिली आहे? आपल्याला शिकासाठी दिली आहे. हे भगवत कृपा कुठं नाही आहे. बाबांनी सांगितलंय की हे माझ्या निवासस्थानी नाही आलं चालेल, एक परता हवनात नाही गेलं चालेल, पण भगवत कृपा, भगवत कृपेमध्ये जायचं आणि तिथं कोण असतो? परमेश्वर असतो, बाबा असतो. परमेश्वर हवारूपी आहे, असतो आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी हे आत्मरूपी आपल्या ह्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आहे की नाही बाबा? आहेत ना? म्हणून आपले दुःख दूर होऊन राहिले शब्दावर. आज बाबा नसते तर आपले दुःख दूर झाले नसते. झाले असते का? नाही झाले असते. म्हणून बाबांनी सांगितलं आहे प्रत्येक शब्दावर. बाबांनी एका मंदिरामध्ये जाऊन परमेश्वर प्राप्त केले, पण आपल्याला आपल्याच घरी एक मानव मंदिर बनवून दिलं आहे. आपल्याच घरी विनंती प्रार्थना करायला सांगितलं आहे. मी बी दुःखीच होतो. ह्या दुःखामुळे मी या मार्गात आलो. माझ्या घरी माझ्या वडिलाला भूतबाधेचा होता. माझे वडील विठ्ठलपंथी होते. जसे बाबाचे वडील विठ्ठलपंथी होते, तसेच माझे वडील गुरुमार्गी होते, पण त्यांच्याच मागे लावून दिलं होतं. मी 1 जानेवारी 2007 पासून या मार्गा बाबासिंग जुळलो, तेव्हापासून माझा परिवार एवढा सुख समाधानी जगत आहे. मला 5 पैशाचाही दवाखान्यात खर्च नाही. त्याच्या अगोदर बहुत मी खर्च केले, देवी देवता केले, पण बाबासिंग जुळलो तेव्हापासून मला खर्च नाही. आणि मी माझा परिवार छोटा आहे पण सुखी महान आहे. ही कोणाची कृपा आहे? परमेश्वराची महान आहे की बाबा जुमदेवची कृपा आहे. बाबाने आपल्याला ह्या दैवी शक्ती मिळवून दिली. हा दैवी शक्तीचा वापर आपल्याला समजून येत नाही आणि तो समजलं पाहिजे. कारण दैवी शक्ती कुठं आहे, कुठं असतो, हे आपल्याला बाबाने सांगून दिला. त्यासाठी आपल्याला चर्चा बैठकीत जाणं आवश्यकता आहे. चर्चा बैठक शिकायला मिळतं आपल्याला. चर्चा बैठक हे आपल्याला बाबांनी एक शाळा लावून दिली आहे का माझे सेवक ह्या चर्चा बैठकीमध्ये जातील, कोणाचा अनुभव कोणावर येईल हे सांगता येत नाही. कारण कोणाचे अनुभव, कोणाचे दुःख दूर होतात आणि आपल्याला आपले दुःख सांगासाठी हे बाबांनी चर्चा बैठक दिली आहे. म्हणून बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आणि सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण दिले आहे. तुम्ही बी पाळा आणि मी पाळील. आणि एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि सर्वांना माझा नमस्कार.